राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा सध्या चांगलाच तापला आहे. उद्यापासून मराठा आरक्षणाचा तिढा आणखी तीव्र होणार असून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मराठा बांधव मुंबईत धडकणार आहेत. एकीकडे मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा लढा तीव्र होत असतानाच धाराशिवमध्ये आणखी एका तरुणाने आरक्षणासाठी आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना समोर आली. मराठा समाजाला आरक्षण मिळत नसल्याने तेवीस वर्षीय तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची ही घटना घडली आहे. धाराशिवच्या वाशी तालुक्यातील बावी इथे ही दुर्दैवी घटना घडली आहे. राजकुमार लहू शिंदे असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. गुरुवारी अठरा जानेवारी रोजी राजकुमार शिंदे हा तरुण आपल्या शेतात झोपायला गेला होता. याच ठिकाणी त्याने शुक्रवारी पहाटेच्या सुमारास शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्येआधी राजकुमारने चिठ्ठी लिहिली होती. यामध्ये मराठा आरक्षण मिळत नसल्यामुळे आपण आत्महत्या करत असल्याचे लिहिले आहे. या दुर्दैवी घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.